राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. प्रजासत्ताक दिनी हल्ल्याची शक्यता, के एच सिंग. थंडीच्या दिवसात शिवसेनेचे वातावरण गरमागरम. मनपा पोटनिवडणुकी मतदानादरम्यान दारू विक्री बंद. चौदा वर्षानंतर अखेर दोन आरोपी कारागृहात. लॉर्ड बुद्धाचे भैयाजी खैरकर आज नांदेडमध्ये. आता बातमीपत्र विस्ताराने. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्या भारत दौऱ्यादरम्यान येत्या प्रजासत्ताक दिनी भारतात दहशतवादी हल्ले होण्याची शक्यता असून शाळा, लष्करी छावण्या आणि नागरी वस्त्या हे दहशतवाद्याचे मुख्य लक्ष्य असू शकते, असा गंभीर इशारा लष्कराने दिला आहे. लष्कराच्या सोळा कॉर्प्स विभागाचे लेफ्टनंट जनरल के एस सिंग यांनी दहशतवाद्याच्या संभाव्य घुसखोरीची माहिती दिली. मपाक व्याप काश्मीरात दहशतवादाचा वावर आणि प्रशिक्षण अद्यापही सुरू असल्याचे हे लष्कर प्रमुखांनी सांगितलेच. आता तर तब्बल दोनशे दहशतवादी पीर पतांजलीच्या डोंगर भागातून भारतीय हद्दीत घुसखोरी करण्याच्या प्रयत्नात आहेत. शिवसेनेचे मिलिंद देशमुख यांना उत्तर नांदेड विधानसभेची उमेदवारी दिल्यानंतर आता शिवसेनेचे जिल्हाप्रमुख पद देऊन त्यांचे तोंड गोड करताना अनेक इच्छुकांना अक्षरशः शिवसेनेच्या मुंबईतील नेत्यांनी संक्रांत आणली. दक्षिणचे आमदार हेमंत पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत त्यांचा विरोध करणाऱ्या इच्छुकांचे जिल्हाप्रमुख पद मिळविण्याच्या स्वप्नांची पतंग कापताना पक्षातील विरोधक प्रकाश कोटगे यांचाही काटा काढला यांचाही काटा काढत आपला हिशोब चुकता केला. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख म्हणून प्रदीर्घ काळ पाहिलेल्या प्रकाश कोटगे यांना राज्यात पुन्हा युतीची सत्ता येताच आता खड्यासारखे बाजूला काढून टाकण्यात आले आहे. ऐन संक्रांतीच्या दिवशी शिवसेनेने मुंबईतून नांदेड जिल्हाप्रमुखाची जी नावे घोषित केली त्यातून प्रकाश कोटगे यांच्याकडील जिल्हाप्रमुख पद काढून घेत नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातून पराभूत झालेले शिवसेनेचे उमेदवार मिलिंद देशमुख यांना देऊन त्यांचे राजकीय पुनर्वसन करण्यात आले आहे. या निर्णयामुळे शिवसैनिकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे.
नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक पंधराच्या पोटनिवडणूक संदर्भात होत असलेल्या मतदानाची प्रक्रिया मुक्त व निर्भयपणे शांततेत पार पाडण्यास मदत व्हावी, शांतता व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन अनुसूचित प्रकार घडू नये याकरिता मुंबई दारूबंदी कायदा एकोणीस एकोणपन्नास चे कलम एकशे बेचाळीस एफ अन्वये प्राप्त अधिकारांचा वापर करून जिल्हाधिकारी धीरज कुमार यांनी शुक्रवार सोळा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजेपासून शनिवारी सतरा जानेवारी रोजी मतदान प्रक्रियेचा आधीचा दिवस व रविवार अठरा जानेवारी रोजी मतदान प्रक्रिया होईपर्यंत तसेच सोमवार एकोणीस जानेवारी रोजी मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी होईपर्यंत शहरातील प्रभाग क्रमांक पंधरा मधील सी एल तीन, F L two, F L three परवाना कक्ष, एफ एल बी आर व ताडी विक्रीच्या अनुज्ञतेच्या अंतर्गत व्यवहार पूर्णपणे बंद ठेवण्याचा आदेश दिला आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. लॉर्ड बुद्धा टीव्हीचे संचालक भैयाजी खैरकर हे आज नांदेडमध्ये येत असून त्यांचा कार्यक्रम पुढील प्रमाणे आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या संकुल विभागात दुपारी बारा वाजता भारतीय संविधान व माध्यमाची भूमिका या विषयावर त्यांचे व्याख्यान होणार असून सायंकाळी पाच वाजता सर्वज्ञ बुद्धविहार नवीनवाडी पूर्णा रोड नांदेड येथे मैत्री संघ अभियानांतर्गत सदस्य नोंदणी कार्यक्रम होणार आहे. लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलवर लवकरच सुरू होणाऱ्या भारताचे संविधान मेगा सिरियल विषयी या कार्यक्रमात खैरकर आपली भूमिका विशद करणार आहेत. माळाकोळी पोलीस ठाण्यामध्ये तीनशे त्रेसष्ट, तीनशे सहासष्ट, चौतीस या गुन्ह्याखाली विलास सोपानराव लांडगे वय वर्ष पस्तीस, रोहिदास लक्ष्मण मळगे वय वर्ष बत्तीस हे दोघे परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथील रहिवासी असून त्यांना न्यायालयाने दोन वर्षाची शिक्षा ठोठावली असता या दोघांनीही उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठातून सन दोन हजार साली अपील केले व जामिनीवर सुटल्यानंतर तो पुन्हा कोर्टात हजर झालाच नाही. गेल्या चौदा वर्षापासून त्यांचा पोलीस शोध घेत होते. अखेर त्याला विशेष सापळा रचून पोलिसांनी त्यांची कारागृहामध्ये रवानी केली. आज असणारी काही वाढदिवस: अरुण नवले, महेश धूत, जीवन कुलकर्णी, सुरेश मांजरमकर या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन. प्रजासत्ताक दिनी हल्ल्याची शक्यता, के एच सिंग. थंडीच्या दिवसात शिवसेनेचे वातावरण गरमागरम. मनपा पोटनिवडणुकी मतदानादरम्यान दारू विक्री बंद. चौदा वर्षानंतर अखेर दोन आरोपी कारागृहात. लॉर्ड बुद्धाचे भैयाजी खैरकर आज नांदेडमध्ये. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार बातमी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.